बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ शनिवारी महाविकास आघाडीने maharashtra बंदचे आंदोलन पुकारले होते. मात्र उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार maharashtra बंद आंदोलन स्थगित करण्यात आले. यावर शनिवारी राजकमल चौकात महाविकास आघाडीच्या वतीने बदलापूर घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. अनेक पदाधिकाऱ्यांनी काळ्या फिती लावून घटनेचा निषेध व्यक्त केला. यावेळी महायुती सरकारविरुद्ध अनेक पदाधिकाऱ्यांनी आपला संताप व्यक्त केलाय. बदलापूर येथील लैंगिक अत्याचार प्रकरणाने संपूर्ण राज्य हादरले आहे. याच घटनेचा संपूर्ण महाराष्ट्रात विविध ठिकाणी आंदोलन केले जात आहे. अशातच याच घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने शनिवारी चोवीस ऑगस्टला maharashtra बंदची हाक दिली होती. मात्र याच बंदला उच्च न्यायालयाच्या आदेशाने स्थगिती दिली होती. अशात मात्र संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी काळ्या फिती लावून बदलापूर घटनेचा निषेध व्यक्त केला. शहरातील राजकमल चौकामध्ये महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांसह पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावून राज्यात घडलेल्या लैंगिक अत्याचार विरोधात आपला संताप व्यक्त केला. मूकमोर्चा आंदोलनात काँग्रेस नेत्या माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट yashomatithakur, खासदार बळवंत वानखडे, माजी खासदार अनंत गुडे, काँग्रेस शहराध्यक्ष बबलू शेखावत, शिवसेना संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी, ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी महापौर विलास इंगोले, काँग्रेसचे प्रवक्ता दिलीप एडतकर, माजी महापौर मिलिंद चिमोटे, शिवसेनेच्या प्रीती बंड यांच्यासह महाविकास आघाडीतील काँग्रेस पदाधिकारी, उद्धव ठाकरे शिवसेना पदाधिकारी, शरद पवार राष्ट्रवादी गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनादरम्यान अनेक नेत्यांनी आपल्या संवेदना स्पष्ट केल्या. सोबतच महायुती सरकारवर टीका सुद्धा करण्यात आली.
की महिलांच्या प्रोटेक्शनाचा आव आणणारे आणि महिलांच्या प्रगतीसाठी काम करणारे, स्वतः राजकारणासाठी महिलांचा उपयोग करणारे, आज महिलांवर ज्या वेळेला अत्याचार होतो त्यावेळेला गप्प बसतात, त्यावेळेला त्यांना जायला वेळ मिळत नाही. आणि फक्त बदलापूर नाही, मग ते अकोला असो, amravati असो किंवा बदलापूर असो किंवा नाशिक असो, अजून कुठे असो, ज्या ज्या ठिकाणी महिलांवर अत्याचार होतो, लहान मुलांवर चुकीच्या घटना घडतात, त्या सगळ्या गोष्टींचा आज या ठिकाणी आम्ही निषेध करतो आहोत.
सरकारच्या विरोधात आणि या ज्या चिमुकल्यावर अत्याचाराच्या घटना संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्रभर घडतायत त्याच्या विरोधात आज आम्ही या ठिकाणी मूकमोर्चा केला. अनेकांनी प्रश्न केला का amravati च्या बाबतीत हे बघा, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, गुन्हेगार हा गुन्हेगार आहे आणि त्याच्याही विरोधात आजचा हा बंद आहे, आजचा हा आमचा मूकमोर्चा आहे.
ही जी शाळा आहे ही भारतीय जनता पक्षाशी लोकांशी संबंधित आहेत.
आणि म्हणून पंधरा मै पंधरा आठ तास एफ आय आर त्याच्यावर नोंदवण्यात आला नाही आणि महायुतीचे सर्वोच्च नेते ही घटना दाबण्यासाठी कार्यरत होते. आजही मुख्यमंत्र्यांनी तिथे भेट दिलेली नाही आणि उज्ज्वल निकम सारखा अस्सल भाजपाई त्यांनी तिथे वकील नेमलेला आहे. त्याच्यातून लक्षात येते की कोणत्याही परिस्थितीमध्ये यांना ही घटना दाबायची आहे. कोल्हापूर असो, अकोला असो किंवा काल घडलेली amravatiतली घटना असो, या सर्वाचा आम्ही निषेध करतो. आणि हे सरकार हे ऑटो पायलट मोडवर आहे, म्हणजे यांचं विमान सुरू आहे आणि त्यांच्या कॉकपिटमध्ये वैमानिकच नाही, ते आतमध्ये इकडे लोकांसोबत गुंगून लाडकी बहीणच्या गोष्टीमध्ये गुंगून पडलेले आहे. त्याच्यामुळे हे सर हे जे विमान आहे यांचं हे क्रॅश होणार आहे.
की कुठेतरी राजकारण सगळं बाजूला ठेवून महिलांचा प्रश्न, सुरक्षेचा प्रश्न आहे जो मांडायला पाहिजे, तो प्रत्येकाने आपली नैतिक जबाबदारी, सामाजिक जबाबदारी म्हणून राजकारण आणि धर्म किंवा जात हे सगळं बाजूला ठेवून कुठेतरी जो महत्वाचा मुद्दा आहे सुरक्षा, चिमुकलीची म्हणा, बहिणीची म्हणा, आईची म्हणा, एका महिलेची म्हणा, हे अत्याचार थांबायला पाहिजे. बाकी गोष्टी होत राहतील हो, पण जेव्हा तुम्ही महिलेला समोर आणताय, सोबत आणताय, पन्नास पर पन्नास टक्के आरक्षणाच्या आज गोष्टी होऊन राहिल्या, पण त्या मग महिलांना तुम्ही जेव्हा बाहेर आणत आहे तर तिच्या सुरक्षेच्या बाबतीत तुम्ही सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. आज ही प्रत्येक नैतिक जबाबदारी आहे प्रत्येक नागरिकाची, पूर्ण भारतात हे सुरू आहे. मी कलकत्ता असो, बदलापूर असो, अकोला असो, नागपूर असो, पुणे असो, सगळीकडे सुरू आहे. कुठे गेली आपली संस्कृती, कुठे गेले संस्कार? का बरं आज आपण सगळे एकत्र होऊन त्या महिलांच्या, चिमुकल्यांच्या बाबतीत विचार नाही करत आहे? का बरं इथे राजकारण सुरू आहे? का बरं आपण कडक कायदे आणत नाहीये? आज गरज आहे पूर्ण भारताला ते कडक कायदे आणायची, कारण आरोपी आज खूप सहजपणे निघून जातो, म्हणूनही हे प्रकार वाढून राहिले. तर मग माझं असं म्हणणं आहे, कुणीही असो त्यांनी पहिले विचार केला पाहिजे ते पूर्ण भारतातल्या नारीचा, नारीला आई म्हणून बघितल्या जाते. सगळे आपण नारीच्या बाबतीत फार सन्मानाने बोलतो, पण मग तो सन्मान जातो कुठे? मुलींना बॅड टच गुड टच शिकवला जातो, मग मुलांना हे का नाही शिकवलं जात की तिची सुरक्षा करणं ही हा एक मुद्दा आहे. हा प्रत्येकाचा नागरिक, आज मला असं वाटतं प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की महिलांची सुरक्षा हे प्रत्येकाच्या हातात असायला.